श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या समोर बघू शकता स्वरूप ॲग्रो केमिकल इंडस्ट्रीज या कंपनीचं पोटॅशियल. आपल्यापैकी बरेच शेतकरी मित्र याला ओळखत असतील, याचा वापर केला असेल. हे एक सेंद्रिय खत आहे, ऑर्गॅनिक दाणेदार स्वरूपातील एक ऑर्गॅनिक खत आहे. हे आपल्या पिकाला जमिनीमधील पोटॅश आणि सिलिका उपलब्ध करून देण्यास मदत करतं. अतिशय जबरदस्त खत आहे शेतकरी मित्रांनो. हे आपण सर्व प्रकारच्या पिकाला वापरू शकता. याचा फायदा शेतकरी मित्रांनो आपल्याला हे होईल, हे जमिनीमधील मातीचा पोत सुधारेल, त्याचबरोबर जमिनीमधील ऑर्गॅनिक कार्बन जे स्थिर करील, स्टेबल करील, त्यामुळं आपल्या पिकाच्या पांढऱ्या मुळाची संख्या व्यवस्थित वाढेल, पिकाची रोग प्रतिकारक क्षमता व्यवस्थित होईल, वाढ व्यवस्थित होईल, फळाचा रंग, जाडी व गोडी वाढवण्यास मदत करीन. अतिशय जबरदस्त खत आहे शेतकरी मित्रांनो. हे इतर रासायनिक खत जास्त वापरून जमिनीचा पोत खराब जो झालेला असतो तो सुधारण्यास एकदम मदतगार म्हणून पोटॅशियल 100% ठरू शकतो शेतकरी मित्रांनो. अतिशय जबरदस्त आहे. आपल्याकडे सध्या कपाशीचं पावसामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कपाशीची पातेगळ, फुलगळ, बोंडगळ बऱ्यापैकी झालेलं आहे, पानगळ भरपूर झालेली आहे, कपाशीला बऱ्यापैकी पाते दिसत नाहीत. हे जर आपण NPK खतासोबत जर याचा वापर आपण एकरी 25 किलो दिला तर ह्याचा फायदा 100% शेतकरी मित्रांनो होईल. ह्याचा वापर जर आपण 16-16-16 NPK 16-16 एक बॅग, पोटॅशियल 25 किलोची एक बॅग आणि मॅग्नेशियम सल्फेट 25 किलोची एक बॅग जर आपण मिक्स करून जर आपल्या कपाशीला जर दिलं तर फायदा हे होईल शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीचं जेही पावसामुळे नुकसान झालं आहे, वाढ कमी झाली आहे, वाढ व्यवस्थित होईल. पांढऱ्या मुळाची संख्या वाढल्यामुळे झाडाची वाढ व्यवस्थित होईल, पाते फुलांची संख्या व्यवस्थित होईल, काही बोंड असतील बोंडाची साईज होईल, बऱ्यापैकी पातेगळ थांबेल, नवीन पात्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढेल शेतकरी मित्रांनो. हे जर दिलं आपण तर ह्याच्यामध्ये पोटॅश आणि सिलिका असल्यामुळं हे आपल्या कपाशीची रोगप्रतिकार क्षमता वाढवेल, त्यामुळं कपाशीवर बुरशीजन्य रोग त्याचबरोबर किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ह्याचा वापर आपण बिलकुल एक वेळेस कपाशीला करा, निश्चित तुम्हाला बऱ्यापैकी कापसाला उत्पन्न मिळवून देण्यास एकदम जबरदस्त खत हे राहील. हे स्वरूप कंपनीचं आहे, 25 किलो पॅकिंगमध्ये आहे, जबरदस्त आहे. हे आपल्या पिकाला जमिनीतील पोटॅश आणि सिलिकॉन उपलब्ध करून देण्यास मदत करेल, त्याचबरोबर इतर मायक्रोन्युट्रिएंट किंवा इतर अन्नद्रव्ये उपलब्ध करून देण्यासही मदत करेल. अतिशय जबरदस्त खत आहे शेतकरी मित्रांनो. याचा वापर एकरी 25 किलो इतर रासायनिक खतासोबत देऊ शकता किंवा मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता. अतिशय जबरदस्त आहे, कुठल्याही खतामध्ये मिक्स करून देऊ शकता.
दाणेदार स्वरूपातील आहे, सेंद्रिय आहे, त्यामुळं एकदम जबरदस्त खत आहे. याचा वापर आपल्याकड कापसाला आपण जरूर करा. ऊस असेल ऊस करा, फळबाग असेल तर फळबागेला करा. जवळपास सर्व पिकाला याचा वापर आपण करू शकता. एक वेळेस वापरून बघा, तुम्हाला चांगले रिपोर्ट 100% मिळतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही समाधानी राहाल ही आशा करतो. पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरला कधी कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान इथं 100% होईल. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.